नमस्कार मित्रांनो, स्कॉप सिरीजचा आणखी एक महत्त्वाचा व्हिडिओ आता आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉप स्कॉप पोर्टलवर आपल्याला माहिती भरण्यासाठी एक मुदतवाढ अजून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी मुदतवाढ असणार आहे अंतिम मुदतवाढ असणार आहे आणि यानंतर आपल्याला कुठलीही मुदतवाढ देण्यात येणार नाही आहे. तर मित्रांनो, मुदतवाढ कधीपर्यंत असणार आहे, काय करायचं याची संपूर्ण सविस्तर माहिती शासन परिपत्रकामध्ये दिलेली आहे आणि ते शासन परिपत्रक शासनाकडून निर्गमित झालेलं आहे. तर त्या शासन परिपत्रकाची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आणि आश्वासन आराखडा स्कॉप स्कॉप पोर्टलवर माहिती भरण्यासाठी अंतिम मुदतवाढ शासन परिपत्रक निर्गमित संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, स्कॉप पोर्टलवर आपल्याला तिथे माहिती भरण्यासाठी मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि ज्याचं हे जे परिपत्रक आहे शासनाकडून दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस ला निर्गमित झालेला आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. प्रति संचालक शिक्षण संचालनालय पुणे, सर्व विभाग, प्राचार्य जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सर्व, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्वाचा विषय आहे, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व आश्वासन आराखडा म्हणजे स्कॉप बाबतची माहिती लिंकमध्ये भरण्यास मुदतवाढ देणे बाबत. तर संदर्भ दिलेल्या मागील पत्रांची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेऊ. उपरोक्त संदर्भ क्रमांक एक नुसार सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनाच्या शाळांचे स्वयं मूल्यमापन करण्यासाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या M M A dot S dot in या वेबसाईटवरील स्कॉप टॅबवर या नावाने स्वयं मूल्यांकनासाठीची लिंक उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्यामध्ये दिनांक अठ्ठावीस दोन दोन हजार पंचवीस पर्यंत माहिती भरण्याची प्रक्रिया पूर्ण करण्याविषयी कळवले होते व संदर्भ क्रमांक दोन नुसार स्वयं मूल्यांकनासाठीची माहिती भरण्यासाठी पंधरा मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली होती. तथापि आजतागायत शंभर टक्के शाळांनी माहिती पूर्ण झालेली दिसून येत नाही आहे. त्यामुळे स्वयंमूल्यांकनाबाबत माहिती भरण्यासाठी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. यानंतर मुदतवाढ देण्यात येणार नाही. तरी आपल्या विभागातील जिल्ह्यातील सर्व माध्यमाच्या सर्व व्यवस्थापनाच्या शाळांची माहिती विहित कालावधीत शंभर टक्के पूर्ण करून घ्यावी. राहुल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्वाची ही अपडेट असणार आहे, कारण स्कॉप पोर्टल जे आहे ते सध्याच्या घडीचा आपल्या शाळा स्तरावरचा सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि त्या पोर्टलवर आपल्याला आपल्या शाळेचं स्वयंमूल्यांकन करून घ्यायचं आहे, तिथे माहिती भरून घ्यायची आहे. कशी भरायची याचे सर्व व्हिडिओ आपण बघितलेले आहे. तर मित्रांनो, यासाठी आपल्याला अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत सुरुवातीला ते भरायचं होतं. त्यानंतर पूर्ण राज्यामध्ये टॉटचं प्रशिक्षण आलं आणि त्या अंतर्गत आपल्याला पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली होती या पोर्टलवर माहिती भरण्यासाठी पंधरा मार्चची. तर मित्रांनो, त्या अंतर्गत सुद्धा आता निपुण भारतचा कार्यक्रम आला आणि त्यामुळे बऱ्याचशा शाळेचं हे जे काम आहे ते अजूनपर्यंत अपूर्ण आहे. त्यामुळे आता शासनाकडून स्कॉपच्या पोर्टलवर माहिती भरण्यासाठी ही जी मुदतवाढ असणार आहे एकतीस मार्च पर्यंतची, ही अंतिम मुदतवाढ असणार आहे. तर मित्रांनो, अंतिम मुदतवाढ असल्यामुळे आपल्याला आता बराच अवधी सुद्धा मिळालेला आहे, त्यामुळे आपण हे आरामात भरू शकता. एकतीस मार्च पर्यंत आपल्याला ही संपूर्ण माहिती स्कॉपच्या पोर्टलवर भरायची आहे. आणि मित्रांनो, स्कॉप संदर्भात आपण आपल्या चॅनलवर सर्व विषयावर व्हिडिओ बघितलेले आहे, काही व्हिडिओ समोर येणार आहे आणि जे महत्वाचे व्हिडिओ आहे ते आपण बघितलेले आहे. तर मित्रांनो, अत्यंत ही महत्वाची अपडेट, महत्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. स्कॉप सिरीजच्या सर्व व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण तो पाहू शकता. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा डॉट कॉम या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.